त्रेतायुगाचा काळ होता. काळ जणू शांत दिसत होता, पण त्या शांततेच्या आड प्रचंड वादळ दडलेले होते. पृथ्वी, स्वर्ग आणि पाताळ तिन्ही लोकांवर एक अदृश्य भयाचे सावट पसरले होते. नद्यांचे पाणी अस्वस्थ वाहत होते, समुद्राच्या लाटा उग्र उसळत होत्या आणि पर्वतांवर वेगवान वारे घोंगावत होते. पक्ष्यांच्या किलबिलाटातही एक प्रकारची बेचैनी जाणवत होती. या सर्व अस्वस्थतेचे कारण होते लंकेचा राजा रावण. रावण सामान्य राक्षस नव्हता. तो महान विद्वान होता, वेदांचा ज्ञाता होता, शास्त्रांमध्ये पारंगत होता आणि अत्यंत बलशाली होता. त्याने कठोर तपस्या करून ब्रह्मदेवांकडून अपार शक्ती प्राप्त केली होती. त्याच्या तपस्येने देवसुद्धा थरथर कापले होते. पण हीच शक्ती त्याच्या पतनाचे कारण बनली. त्याचा अहंकार दिवसेंदिवस वाढत गेला. रावण स्वतःला तिन्ही लोकांचा अधिपती मानू लागला. त्याने देवांनाही आव्हान दिले, ऋषींना त्रास दिला आणि मानवांवर अत्याचार केले. त्याच्या आज्ञेने राक्षस गावागावात धुडगूस घालत, यज्ञ उद्ध्वस्त करत, पवित्र आश्रमांची नासधूस करत आणि निरपराध लोकांवर हल्ले करत होते. ऋषीमुनींचे यज्ञ थांबू लागले, वैदिक मंत्रांचा नाद कमी झाला, धर्माच्या मार्गावर चालणारे लोक भयभीत झाले. आई आपल्या मुलांना रात्री झोपवताना रावणाच्या नावाने घाबरवत होती. गावागावात भीतीचे वातावरण पसरले होते. अनेक ऋषींनी रावणाला समजावण्याचा प्रयत्न केला. त्यांनी त्याला सांगितले, हे राजा, शक्ती ही धर्मासाठी असते, अत्याचारासाठी नव्हे. पण रावण हसून उत्तर देत असे, या तिन्ही लोकात माझ्यापेक्षा श्रेष्ठ कोणीही नाही. देवसुद्धा माझ्यासमोर नतमस्तक होतात. त्याचा अहंकार इतका वाढला होता की तो स्वतःलाच ब्रह्मांडाचा स्वामी समजू लागला होता. देवसभा, इंद्रलोक. या वाढत्या संकटामुळे अखेर देव अस्वस्थ झाले. त्यांनी तातडीने इंद्रलोकात देवसभा बोलावली. सुवर्णमय सभागृहात इंद्रदेव सिंहासनावर विराजमान होते. त्यांच्या आजूबाजूला ब्रह्मदेव, विष्णू, महादेव, वायुदेव, अग्निदेव, वरुणदेव, यमदेव, कुबेर सर्व प्रमुख देव उपस्थित होते. सभागृहात गंभीर शांतता होती. ढोल ताशांचा नाद थांबला होता. स्वर्गातील अप्सरांचे नृत्यही त्या दिवशी थांबले होते. इंद्रदेव चिंताग्रस्त स्वरात म्हणाले, रावणाचा अत्याचार आता असह्य झाला आहे. पृथ्वीवरील धर्म धोक्यात आला आहे. ऋषींचे यज्ञ बंद पडले आहेत. जर आपण आता काही केले नाही तर अधर्म सर्वत्र पसरून सृष्टीचा समतोल बिघडेल. ब्रह्मदेव शांतपणे पुढे बोलले, रावणाला मी स्वतः वरदान दिले आहे. त्याला देव, दानव आणि राक्षसांकडून मृत्यू येणार नाही असा वर मी दिला आहे. त्यामुळे त्याचा पराभव साध्या मार्गाने होणे अशक्य आहे. हे ऐकून देवांच्या चेहऱ्यावर चिंता अधिक गडद झाली. सर्वांच्या नजरा भगवान विष्णूंकडे वळल्या. ते शांत, स्थिर आणि करुणामय होते. विष्णूंचा अवतार निर्णय. भगवान विष्णू अत्यंत गंभीर स्वरात बोलले, जेव्हा जेव्हा पृथ्वीवर अधर्म वाढतो आणि धर्म संकटात येतो, तेव्हा मी अवतार घेईन. यावेळी मी मनुष्य रूप धारण करीन, राम म्हणून. हे ऐकताच देवांना थोडा दिलासा मिळाला, पण तरीही एक महत्त्वाचा प्रश्न उरला होता. वायुदेव पुढे येऊन म्हणाले, प्रभू, रावण केवळ बलवान नाही, तर अत्यंत चतुर, मायावी आणि रणनीतीत पारंगत आहे. त्याच्याशी युद्ध करणे सोपे नसेल. रामाला सहाय्य करण्यासाठी अशी शक्ती हवी जी अपार बलवान, बुद्धिमान आणि पूर्णपणे भक्त असावी. तेव्हा विष्णूंच्या चेहऱ्यावर हलकेसे स्मित उमटले. त्यांनी शांतपणे उत्तर दिले, राम एकटे नसतील, त्यांच्यासोबत अशी एक दिव्य शक्ती जन्माला येईल जी बल, बुद्धी, निष्ठा आणि भक्तीचा अद्भुत संगम असेल. ती शक्ती रावणाच्या अहंकाराला चिरडून टाकेल. देवांनी विचार मंथन सुरू केले. ही शक्ती कशी जन्माला यावी? ती कोणाच्या पोटी यावी? ती कोणत्या कुलात जन्मावी? ब्रह्मदेव म्हणाले, पृथ्वीवर एक स्त्री आहे, अंजनी. ती पूर्वजन्मी अप्सरा होती, पण शापामुळे वानर कुळात जन्मली आहे. ती अत्यंत पवित्र, धर्मनिष्ठ आणि तपस्विनी आहे. ती या दिव्य शक्तीची माता होण्यास योग्य आहे. सर्व देवांनी होकारार्थी मान हलवली. तेव्हा वायुदेव पुढे आले आणि म्हणाले, जर ही देवांची इच्छा असेल तर मी माझा दिव्य अंश अंजनीच्या गर्भात स्थापित करीन. तो पुत्र माझ्या वेगाने उडेल, माझ्या शक्तीने श्वास घेईल आणि माझ्या कृपेने अजेय असेल. अशा प्रकारे हनुमान जन्माची दैवी योजना आखली गेली. पृथ्वीवर अंधार, पण आशेची किरणे. देवांची योजना तयार झाली होती. विष्णू रामरूपात अवतरणार होते आणि त्यांच्या सोबतीला वायुदेवाचा अंश हनुमान पृथ्वीवर जन्माला येणार होता. पण अजून एक महत्त्वाची गोष्ट घडायची होती, अंजनीची तपस्या. आणि हीच कथा सुरू होईल भाग दोन मध्ये, अंजनीचा शाप आणि तपस्या. ते पाहूया आपण पुढच्या भागात. जय श्रीराम, जय हनुमान.